तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा सांगायचा मुद्दा की हा मी परत प्लॉट काढणार आहे आणि हा प्लॉट काढल्यानंतर मी भोपळा काढणार आहे. आता नोनिओ कंपनीचा एक नवीन भोपळा आलेला आहे, दीड ते दोन किलोपर्यंत ते उत्पादन अं, त्याचं वन पीस होतो. सहा एका वेळेस सहा पीस तयार होतात, व- फळे लागतात. आणि कसं होतं की मोठे भोपळे काय होतात, कापून तुकडे करण्यात काय मजा नसेल, विक्रीला जात नाहीत. पण छोटा सिंगल पीस एका फॅमिलीसाठी सहज जातो आणि त्याची विक्री आता मागणी चांगली आहे. आणि त्याची लागवड मी तिसऱ्या प्लॉटमध्ये आता करणार आहे. म्हणजे पहिला प्लॉट माझा तो करताना जो झेंडूचा होता तो शंभर रुपये किलोने गेलाय. ही झुकिनी शंभर रुपये, एकशे चाळीस रुपये, सत्तर, सरासरी साठ सत्तर ऐंशी रुपये झालेली. आणि तो भोपळा सर्वसाधारण माझा अंदाज आहे की त्याला पंधरा ते वीस रुपये, तीस रुपयेपर्यंत मार्केट राहील. का राहील? तर ते सिंगल पीसला मार्केट त्या कंपनीच्या व्हरायटीला चांगला आहे. तर तो तीन पिकं निघाली आणि तीन पिकं निघाल्यानंतर एकाच पेपर मल्चिंगवर, तुम्ही पेपर पण बघा अजून एक नाही, पेपरला अजून तसं म्हणावं असं काय झालेलं नाही, कारण पंचवीस तीस मायक्रॉनचा पेपर होता. तर अं, तो पेपरला नाही काय झालेलं. परंतु हे सर्व काम करत असताना योग्य टेक्निकल, योग्य तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर हे सर्व शंभर टक्के सक्सेस होतं. आणि मी आता सांगतोय म्हणजे तुम्हाला लाईव्ह मध्ये पुढे दिसतंय, दर पण, तारीख पण तुम्हाला सांगितले, दर पण तुम्हाला मिळालेले सांगितले. आणि त्याच्या अगोदरचं झेंडूचं उत्पादन बघा, त्यावेळेस शंभर रुपये किलो दर होता. तुम्हाला ह्याच्या पाठीमागं तुम्ही एक ऑक्टोबरच्या अगोदर जावा, त्यावेळेस दर झेंडूला भरपूर होते. ऑक्टोबरपासून ते आतापर्यंत झुकिनीचं मार्केट बघा, हे तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसेल. आणि ह्याच्यानंतर भोपळा करणार आहे, हे वीस रुपयापर्यंत जर गेलं तरी मला ह्यात नाही म्हणलं तरी त्यात चांगले पैसे मिळतील. म्हणजे हे सर्व होतं, शक्य होतं, पण त्यासाठी एकाग्रता, त्या कामाचं नियोजन आणि ते टायमिंग हे सर्व जर साधलं तर शंभर टक्के शेतीमध्ये जबरदस्त फायदा होतो, ह्याच्यावर काही शंका नाही. फक्त करण्याची मानसिकता आपण त्या टायमिंगची महत्वाची, टीमवर्क, नेटवर्क जर असेल तर ह्या सर्व गोष्टी शक्य आहेत.